नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की लीला आता आजींच्या रूममध्ये आलेली असते आणि ती आजींना म्हणते, आजी एजे कुठे गेलेत, मला खूप बोर होतोय, सांगूनही गेले नाहीत ते. तेवढ्यात आजी म्हणतात, अगं लीला असं काय करते, आज मकर संक्रांत आहे ना, धर ही साडी घे आणि छान तयार हो. आणि गेला असला अभिराम कुठेतरी, तुझाच नवरा आहे ना, फोन करून विचार त्याला. तेवढ्यात लीला म्हणते की आजी मी फोन केला होता पण त्यांनी उचललाच नाही, फोन लागलाच नाही ना त्यांचा. तेवढ्यात आजी म्हणतात, हे बघ आज मकर संक्रांतीचा दिवस आहे, छान ही साडी घालायची आणि तयार व्हायचं. लीला म्हणते की आजी पण आजच्या दिवशी तर हलव्याचे दागिने सुद्धा घालतात ना. आजी म्हणतात, हो तुला माहिती आहे. लीला म्हणते, हो आजी. आजी म्हणतात, आपल्याकडे ना मकर संक्रांत छान साजरी करतात आणि हो नवरा आपल्या बायकोला स्वतःच्या हाताने सजवतो, स्वतःच्या हाताने हलव्याचे दागिने घालतो, ही प्रथा आहे आपल्याकडची. आता तुमचे पतिदेव आले की तुम्हाला सुद्धा सगळे दागिने घालतील. लीला आता लाजायला लागते. तेवढ्यात आजी म्हणतात, अरे बापरे, वीज कशी लखाकते आणि त्यानंतर कसा प्रकाश पडतो, मस्त लख्ख असा, तसा तुझा चेहरा दिसतोय. लीला म्हणते, आजी काही काय. आजी म्हणतात, हे बघ बाहेर जा, आता छान गंमत चालू असेल बाहेर, बाहेर जाऊन बघ जरा. लीला बाहेर जाते. इकडे सगळं काही पतंग वगैरे रेडी करून विराज, प्रमोद, लक्ष्मी, सरस्वती बाहेर उभे असतात, कारण मकर संक्रांत म्हणजे पतंग उडवण्याचा दिवस असतो आणि जहागीरदारांच्या घरी अशी प्रथा असते की कॉम्पिटिशन करण्यात येते, घरातले सगळेजण त्यात सहभागी होतात आणि छानपणे पतंग उडवण्याचा खेळ रंगलेला असतो. इकडे विराज आणि प्रमोद लहानपणच्या आठवणींना उजाळा देत असतात. विराज म्हणत असतो, दादा हा दिवस मला किती आवडतो तुला माहिती आहे ना, कारण बाबा याच्यामध्ये या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होतात आणि तेच जिंकतात दरवर्षी. विराज म्हणतो, हो ना, लहानपणी बाबा माझ्या हातातच फिरकी धरायला द्यायचे आणि आमची टीम बनायची आणि आम्ही जिंकायचो सुद्धा. विराज म्हणायचो, हो. आता सरस्वती म्हणते, पण बेबी यावेळेला आपणच जिंकणार आहोत, तू मला फिरकी धरायला देशील की मी तुला देऊ? नाही नाही, मीच तुला फिरकी धरायला देते, म्हणजे कसं मी पतंग उडवणार आणि मी सांगितल्याशिवाय ढील द्यायचा नाही, तरच आपण जिंकू ना. त्यावर विराज म्हणतो, हो प्रश्न आहे का? तेवढ्यात लक्ष्मी म्हणते की आमचे प्रमोद सुद्धा छान पतंग उडवतात, त्यामुळे आम्ही सुद्धा जिंकणारच आहोत. आणि त्यांच्यामध्ये थोडं गमतीचं भांडण सुरू असतं. विराज आणि प्रमोद म्हणतात की तुम्ही भांडू नका, आपण आधी सहभागी तर होऊया आणि माहिती बाबाच जिंकणार आहे आपल्याला. आणि आता विराज आणि प्रमोद म्हणतात की आता तर त्यांच्या टीममध्ये लीला सुद्धा आलेली आहे. तेवढ्यात लीला बाहेर आलेली असते आणि ती म्हणते, एजे कुठे गेले तुम्हाला माहिती आहे का? त्यावर लक्ष्मी सरस्वती म्हणतात, आम्हाला काय माहिती लीला आई, तुम्हालाच माहिती असतं ना. अच्छा तुम्हाला सांगून नाही केलेत का ते, म्हणून तुमचा चेहरा असा पडलाय का? लीला म्हणते, नाही नाही, आणि हे काय पतंग उडवणार आहोत का आपण, म्हणजे मज्जाच येणार आता. त्यावर लक्ष्मी सरस्वती म्हणतात की जहागीरदारांच्या घरी गंमत म्हणून पतंग नाही उडत, इथे कॉम्पिटिशन असते. लीला म्हणते, वा कॉम्पिटिशन तर मीच जिंकणार आणि मी सुद्धा आता एजेंना शिकवणार पतंग उडवायला. लक्ष्मी सरस्वती म्हणतात, तुम्ही आणि एजेंना शिकवणार? लीला म्हणते, हो मग, कारण लीलाला माहितीच नसतं की एजे पतंग उडवण्यामध्ये सुद्धा परफेक्ट आहेत आणि तेच जिंकतात. लीलाला ही गोष्ट माहितीच नसते. आता लक्ष्मी सरस्वती आतमध्ये निघून जातात.
इकडे एजे लीलाच्या माहेरी आलेले असतात. किचनमध्ये ते हलव्याचे दागिने तयार करत असतात आणि तेही लीलासाठी. आता आई बाबा विचारून विचारून थकलेले असतात, पण एजे काही सांगत नाही की ते काय बनवतायत ते. तेवढ्यात तिथे रेवती येते आणि रेवती म्हणते, एजे मी तुमची बहीण आहे की नाही मला तरी सांगा आणि मला तरी तुमच्या कामामध्ये सहभागी करून घ्या, मी तुम्हाला मदत नक्कीच करू शकते. तुम्ही काय बनवताय ते तरी सांगा ना. एजे म्हणतात की मी हलव्याचे दागिने बनवतोय, लीलाची पहिली मकर संक्रांत आहे आणि म्हणूनच. आता बाबांना खूपच आनंद होतो. ते म्हणतात की वा एजे, मला ना खरंच खूप छान जावई मिळाला आहे, माझी मुलगी खूप नशीबवान आहे, तिला एवढा हौशी आणि समजूतदार पती मिळालेला आहे. कालिंदी म्हणते वा, तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे खरंच ना. रेवती म्हणते एजे तुम्ही खरंच मिस्टर परफेक्शनिस्ट आहात, म्हणूनच परफेक्ट टायमिंग असतं तुमच्या प्रत्येक वेळेला. आणि किती छान ना तुम्ही ताईसाठी स्वतःच्या हाताने हलव्याचे दागिने बनवतायत. थांबा मी ना यशला फोन करते. इकडे दुर्गाने मकर संक्रांतची सगळी पूजा मांडलेली असते आणि ती सुद्धा खूप छान दिसत असते. काळ्या कलरची साडी तिने घातलेली असते. लक्ष्मी सरस्वती सुद्धा तिथे आलेल्या असतात, त्याही खूप सुंदर दिसत असतात, त्यांनी सुद्धा काळ्या कलरची साडी घातलेली असते. तेवढ्यात तिथे आजी येतात. दुर्गा म्हणते, आजी हे बघा मी सगळी पूजेची तयारी केली आहे, तुम्ही एकदा बघून घेता का की काय राहिलंय काय बाकी आहे ते. तेवढ्यात आजी म्हणतात, नाही ग बाळा मला माहिती, तुला जबाबदारी सोपवली ना तू अगदी छान पार पाडते, मी निर्धास्त असते, अगदी खूप छान पूजा मांडलीस तू आणि काहीही कमतरता नाहीये. तेवढ्यात लीला सुद्धा तिथे येते आणि लीला प्रचंड छान दिसत असते, खूप सुंदर दिसत असते. आजी म्हणतात, वा खूप छान दिसते लीला, हे बघ ह्या तिघी सुद्धा किती छान दिसताय ना, चला तुम्ही या सगळ्यांनी इथे. आणि आजी म्हणतात चला सुघडची पूजा करून घेऊया. तेवढ्यात लीला म्हणते, आजी सुघड म्हणजे काय? लक्ष्मी म्हणते हिला एवढंही माहिती नाहीये. सरस्वती म्हणते बहिणी मलाही माहिती नाहीये. तेवढ्यात तिथे यश आलेला असतो. यश म्हणतो थांबा थांबा मला ना रेकॉर्ड करून घेऊ द्या. तेवढ्यात आजी म्हणतात नको रे, रेकॉर्डिंग वगैरे कशाला, मी असंच सांगते महत्त्व, तुम्ही सगळ्यांनी ते नीट लक्ष देऊन ऐका. यश म्हणतो आजी रेकॉर्ड करू दे ना, माझ्या मित्रांना ना हे सगळ्या सणांची वगैरे माहिती नसते, त्यामुळे त्यांना मी हे रेकॉर्डिंग नंतर दाखवतो. आजी म्हणतात हो का, रेवतीला दाखवायचं आहे का? आता लीला आणि आजी मिळून यशला हसत असतात. यश म्हणत असतो हो. तेवढ्यात रेवतीचा फोन आलेला असतो आणि यशने आता व्हिडिओ कॉल केलेला असतो आणि तो सगळं दाखवत असतो आणि म्हणत असतो बघ लीला वहिनी किती छान दिसते ना. रेवती म्हणते अगं ताई खूप छान दिसतेस तू. आणि आजी आता सणाचं महत्त्व सगळ्यांना पटवून सांगत असतात. आजी म्हणत असतात की मकर संक्रांत म्हणजे काय, सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश होतो आणि म्हणूनच याला मकर संक्रांत म्हणतात. तशी संक्रांत प्रत्येक महिन्यामध्ये येत असते. आणि हे घड म्हणजे काय, हे मातीचे घट असतात. आपला जो नॉर्मल घट असतो ना तसेच असतात आणि मातीचे बनवलेले असतात. आणि त्यामध्ये जे आपण धान्य जे पिकलेल्या वस्तू टाकतो ते शेतकऱ्याच्या ते मळणी झालेली असते, सगळं काही धनधान्य आलेलं असतं, ते सगळं आपण याच्यामध्ये टाकतो. ज्याच्या घरात जे काही आलेलं असेल शेतामधून तो ते ह्या घडामध्ये टाकतो. जणू काही आपण आपल्या धरणी मातेला ते अर्पणच करतो आणि तिचे ऋण फेडतो, तिला तिच्याबद्दल आपल्या मनात जे कृतज्ञतेची भावना असते ते तिला सांगतो, जणू काही याच्यातूनच आपण ते दर्शवत असतो. आणि हे जे भरलेले घड असतात ते आपण सुवासनीला देत असतो. सुवासनी म्हणजे काय की सोबततेचं, सृजनशीलतेचं ते प्रतीक असतं. आपण तिला देताना मनामध्ये सदिच्छा धारण करतो आणि म्हणतो की बाई हे घे, तुझ्या घरामध्ये सुद्धा अशी सुबत्ता समृद्धी नांदू दे, तुझं घर सुद्धा अगदी धनधान्याने भरून जाऊ दे, अशी आपण इच्छा व्यक्त करतो. आजी आता म्हणतात तिळगुळ म्हणजे काय? तीळ म्हणजे क्षणाचं प्रतीक आणि गुळ म्हणजे गोडवा. तर हे तिळगुळाचे लाडू आपण बनवतो आणि सगळ्यांना ते देतो आणि देताना आपण हीच इच्छा मनामध्ये बाळगतो की आपल्या नात्यामध्ये सुद्धा असाच गोडवा असू दे, तो निरंतर राहू दे, क्षणाक्षणाने तो वाढू दे आणि अक्षय राहू दे. म्हणून आपण ज्याच्याशी बोलत नाही, अबोला धरला आहे, त्याला सुद्धा हे लाडू देतो आणि आपलं नातं परत एकदा नव्याने सुरू करतो. इकडे एजे ते सगळं काही फोनवरती ऐकत असतो, कारण रेवतीने व्हिडिओ कॉल केलेला असतो. एजे आता एकदम छान पद्धतीने हलव्याचे दागिने बनवत असतो, एकदम परफेक्ट असे ते दागिने तो बनवत असतो. आता रेवती लीलाकडे बघत असते. लीला म्हणते, आजी तुम्ही किती छान माहिती सांगितली, प्रत्येक सणाचा असा अर्थ कळला ना की छान सगळे विधी पार पाडता येतात. आजी म्हणतात, हे सण वगैरे कशासाठी असतात? माणसांना एकत्र आणण्यासाठीच असतात, म्हणून तर आपली ही परंपरा आहे आणि आपण ती जपायची, पुढे न्यायची असते. रेवती म्हणते, अगं ताई किती सुंदर दिसते तू. आता हे ऐकल्यानंतर एजे सुद्धा लीलाला बघण्यासाठी येतो. रेवतीने फोन पकडलेला असतो आणि एजे तिला लपून लपून बघत असतो आणि त्याच्या चेहऱ्यावरती एक स्माईल आलेलं असतं. लीलाला बघून तो थोड्या वेळासाठी भारावून जातो, मंत्रमुग्धच जणू होऊन जातो, कारण लीला खरंच खूप सुंदर दिसत असते. आणि इकडे आता रेवती एजेंना म्हणते, एजे ताई सुंदर दिसते ना? एजे सुद्धा हो म्हणतो आणि परत आपले हलव्याचे दागिने बनवायला लागतो. यश आता बाहेर येतो आणि रेवतीला म्हणतात, बोला रेवती मॅडम, आपली सुद्धा लग्नाची पुढची संक्रांत पहिली असणार आहे. तेवढ्यात रेवती म्हणते, हो ना, मग तुझं काही खरं नाही. त्यावर यश म्हणतो, का? रेवती म्हणते, बघ इथे एजे ना स्वतःच्या हातांनी ताईसाठी हलव्याचे दागिने बनवत आहे, तुला सुद्धा पुढच्या वर्षी बनवावे लागतील. आता यश म्हणतो, एजे तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही एवढे हाय स्टँडर्ड सेट करून ठेवले ना की ते ब्रेक करणं मला अशक्य आहे आणि खरंच तुम्ही ग्रेट आहात. तेवढ्यात रेवती म्हणते, तुला सुद्धा हे सगळं करायचंय बरं का. तेवढ्यात कालिंदी आवाज देत असते, रेवूला म्हणत असते की आवर पटकन, सरोजिनी ताई तिकडे वाट बघत असतील, आपल्याला जायचंय. आता रेवती म्हणते, हे बघ यश, उत्साहाच्या भरात घरात हे सगळं कोणाला सांगायचं नाहीये, ताईसाठी हे सरप्राईज आहे, ओके. आणि ती फोन कट करते. इकडे आता आजी सगळ्या सुवासिनींना घरी बोलवत असतात आणि दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी, लीला सगळ्या जणी संक्रांतीचे वाण सगळ्यांना देत असतात, सुवासिनींना हळदी कुंकू लावत असतात आणि सगळ्यांची ओटी देखील भरत असतात. आता आजी म्हणतात, चला विराज प्रमोद आपापल्या बायकांना हलव्याचे दागिने घालवा आणि त्यांना सजवा. विराज प्रमोद हे लक्ष्मी सरस्वतीला दागिने घालतात, त्यांच्यासोबत फोटो काढतात. किशोर सुद्धा येतो आणि दुर्गाला आपल्या हाताने हलव्याचे दागिने घालतो.
आणि फोटो वगैरे काढतो. सगळेजण खूप खुश असतात. तेवढ्यात ज्या आलेल्या बायका असतात त्या म्हणतात की आजी, तुमच्या सुनेची सुद्धा ही पहिली संक्रांत आहे ना, मग कुठे आहेत एजे? आता लीलाला खूप वाईट वाटत असतं. सुना तर तिला नावं ठेवत असतात आणि म्हणत असतात एजे थोडी ना येणार आहे, नुसतं प्रेम आहे प्रेम आहे असं म्हणून चालत नाही, ते दाखवावंही लागतं. मला नाही वाटत एजे येणार आहे असं लक्ष्मी म्हणते. आता लीलाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि अजून एजे आलेले नसतात, खूप उशीर झालेला असतो. तेवढ्यात आजी म्हणतात की येईल ना, कामामध्ये अडकला असेल तो, पण येतच असेल. लीला म्हणते आजी खूप उशीर झालाय, मी जाते वरती, आणि ती रडत असते. आजी म्हणतात की लीला असं काय करते, थांब ना, अभिराम येतच असेल इतक्यात. पण लीला काय ऐकत नाही, ती वरती जायला लागते. तेवढ्यात तिथे एजे येतात. एजे म्हणतात थांब लीला, आणि एजेंना पाहून लीलाला खूप आनंद होतो. रेवती सुद्धा त्यांच्याबरोबर असते आणि एजेंनी तिच्यासाठी आता हलव्याचे दागिने बनवून आणलेले असतात. तर मग आता नेक्स्ट एपिसोडमध्ये जेव्हा एजे लीलाला आपल्या स्वतःच्या हाताने हलव्याचे दागिने घालतील तेव्हा तिची काय रिॲक्शन असेल हे बघण्यासारखं असणार आहे. त्यांचा प्रेमाचा हा नवीन अध्याय असेल आणि हे खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.